श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या धकाधकीच्या जीवनात आनंद निर्माण करण्याचं काम सण उत्सव करतात. कालच्या धगधगणाऱ्या होळीत राग, लोभ, मत्सराचं दहन केल्यानंतर आज आबालवृद्ध, तरुण, महिला या सर्व मंडळींनी परस्परांवर सप्तरंगांची उधळण करत धुलिवंदनाचा सण साजरा केला. सप्तरंगात न्हाऊ घालणाऱ्या आणि नात्यातील वीण घट्ट करणाऱ्या या रंगोत्सवाच्या वैशिष्ट्यांबद्दल तज्ज्ञ व्यक्तींनी घेतलेला आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये जाणून घेऊयात. श्रोते हो, भारतीय संस्कृतीत सण उत्सवांना मोठं महत्त्व आहे. प्राचीन काळापासूनच भारतात समाजाला एकत्र आणण्यासाठी सण उत्सव साजरे करण्याची परंपरा आहे. सण उत्सव आपल्यात आनंद, प्रेम आणि एकत्रित येण्याची भावना जागृत करतात. आपल्या प्रथा परंपरांचं जतन करण्याची आठवण करून देतात. त्या माध्यमातूनच आपण आपल्या इतिहासाशी एका पद्धतीनं जोडलेही जातो. भारतीय संस्कृतीत या सणांद्वारे कोणत्या ऋतूत कोणता आहार विहार असावा हेही सांगितलं जातं. निसर्गाबाबत कृतज्ञता व्यक्त करण्याची शिकवणही हेच सण देतात. धुलिवंदनाचा सण नात्यातील रंग अधिक गहिरे करणारा असल्याचं आकाशवाणीशी बोलताना भारतीय लोकसंस्कृतीच्या अभ्यासक प्राध्यापक प्रज्ञा मनीष पंडित यांनी सांगितलं.
धुलिवंदन भारतात वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. MAHARASHTRAत काही ठिकाणी हा सण पारंपरिक गुलाल उधळून साजरा केला जातो, तर काही भागात लाथमार होळी, धुलिवंदनाची दिंडी तसेच पारंपरिक गाणी आणि नृत्यांच्या माध्यमातून हा उत्सव रंगतो. MAHARASHTRAत वेगवेगळे विभाग आहेत, जसं कोकण, विदर्भ, मध्य MAHARASHTRA. या सर्व भागांमध्ये त्या त्या भागातील परंपरेनुसार हा होळी उत्सव साजरा केला जातो. कोकणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर कोकणात होळीला शिमगोत्सव असेही म्हणतात आणि हा सण तिथे 2 दिवसांपुरता मर्यादित नसून संपूर्ण आठवडाभर साजरा केला जातो. कोकणातील गावागावात पारंपरिक नृत्य, ढोलताशांचा गजर, लेझिम पथके तसेच रंगपंचमीच्या दिवशी रंगांची उधळण असे सर्व या उत्साहात सामील असते. कोकणातील अनेक गावांमध्ये होळीच्या आधी पारंपरिक होलिका दहन केले जाते. त्यात गावदेवतांची पालखी मिरवली जाते आणि संपूर्ण गाव एकत्र येऊन पालखी नाच करतो. हे नृत्य गावकऱ्यांमध्ये एकता आणि आनंद निर्माण करते. कोकणातच काही ठिकाणी होळीच्या दिवशी गावातील लोक वेगवेगळे मुखवटे घालून पारंपरिक नृत्य करतात, ज्याला नमन असे म्हणतात. वेगवेगळ्या देवतांची वेशभूषा केली जाते. काही गावात राक्षस होळी किंवा भोंडल्यांची होळी नावाची खास परंपरा असते, जिथे पारंपरिक कथांवर आधारित नाट्यप्रयोग सादर केले जातात. काही भागांमध्ये होळीनंतर ओवा भरणे नावाची एक परंपरा असते, जिथे गावातले लोक एकत्र येतात आणि पारंपरिक गाणी गातात, निसर्गाला वंदन करतात आणि त्यानंतर पारंपरिक जेवणाचा आनंद घेतला जातो. याप्रमाणेच आदिवासी समाजातही धुलिवंदनाचा विशेष महत्त्वाचा सण साजरा केला जातो. निसर्गाशी नाते जपणारा हा समाज म्हणजे आदिवासी समाज. या समाजात होळी आणि धुलिवंदनाचा सण या जमातीच्या एकतेचे प्रतीक आहे. जंगलातील लाकडांचा समतोल राखत आपले हे आदिवासी बांधव होळी पेटवतात आणि त्यानंतर पारंपरिक नृत्य गाण्याद्वारे आनंद व्यक्त करतात. अशा प्रकारे MAHARASHTRAतील वेगवेगळ्या समाजामध्ये धुलिवंदनाचे हे वेगवेगळे स्वरूप आपल्याला आढळून येते. जसं कोकणात रंगोत्सव असतो, तसा विदर्भात मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन गुलाल उधळला जातो. पारंपरिक वाद्यांसह ढोल ताशांच्या गजरात हा सण साजरा होतो. पण श्रोते हो, जसजसं आधुनिकीकरण होत आहे तसतसं होळीच्या या सणाच्या स्वरूपातही बदल होत आहेत. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात लाकडांचा वापर होतो, रासायनिक रंग वापरले जातात, ज्यामुळे पर्यावरण आणि आरोग्य दोन्ही धोक्यात येतात. म्हणूनच आपली नैतिक जबाबदारी आहे की होळी आणि धुलिवंदन हे सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरे करावे. मग काय करू शकतो आपण याच्यासाठी? तर जैव विघटनशील रंगांचा वापर करावा, कमी लाकडात होळी पेटवावी किंवा कागद आणि पर्यावरणपूरक साहित्याचा वापर करावा, पाण्याचा अपव्यय टाळावा, रासायनिक रंग टाळून नैसर्गिक गुलाल किंवा फुलांपासून बनवलेले रंग वापरून होळी खेळावी. धुलिवंदन आणि होळीसारखे सण केवळ धार्मिक महत्त्वाचे नसून ते आपल्या मानसिक आरोग्यासाठीही लाभदायक असतात. रंग खेळल्यामुळे आनंदाची भावना निर्माण होते, तणाव दूर होतो आणि एकंदरीतच सकारात्मक ऊर्जा वाढते. आत्ताच्या या धकाधकीच्या काळात या सणाच्या निमित्ताने का होईना पण आपण सर्व एकत्र येतो, ज्यामुळे नातेसंबंध दृढ होतात आणि समाजातील जी वेगवेगळी विभाजने आहेत ती या निमित्ताने कमी होण्यास मदत होते. म्हणूनच हे सण तणावमुक्तीचा एक प्रभावी मार्ग आहे. धुलिवंदन हा सण केवळ रंगांचा सण नाही, तर आपल्यातील कटुता दूर करून मैत्रीचे नवे रंग भरण्याचा हा सण आहे. आपल्या संस्कृतीचे आणि पर्यावरणाचे रक्षण करत सणाचा खरा आनंद घेऊयात. कोकणातील शिमगोत्सव असो, आदिवासी भागातील पारंपरिक नृत्य उत्सव असो, गावोगावची होळी असो, या सणाने आपल्या संस्कृतीचे वैविध्य जपत समाजातील एकतेला बळ मिळते.
कामाच्या ताणतणावांमुळे अनेकदा नात्यातही दुरावा निर्माण होतो. हा दुरावा कमी करण्याचा, नात्यात गोडवा आणण्याचं काम सण उत्सव करत असल्याचं मत ज्येष्ठ मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर शुभांगी पारकर यांनी व्यक्त केलं.
रंगाची उधळण, आनंदाचा वर्षाव हा उत्सव केवळ एक पारंपरिक सण नाही, तर तो माणसांना एकत्र आणणारा आहे, नवीन उमेद देणारा आहे, समाजाच्या हृदयस्पंदनाला रंगमय करणारा मंगल दिवस आहे. भारत आणि नेपाळसह सर्व जगात साजरी होणारी ही होळी वैविध्याने नटलेली आहे, ज्याची सामाजिक, धार्मिक आणि वैयक्तिक महत्वाची खोली अफाट आहे. होळीचा माहोल आनंदी असतो, कारण लोक विश्वास ठेवतात की जेव्हा तो परमेश्वरावर श्रद्धा ठेवतात तेव्हा तो त्यांचं संरक्षण करतो. ब्रजमध्ये हा सण श्रीकृष्ण आणि राधेचा पवित्र दिव्य आणि स्वर्गीय प्रेमाचा प्रतीक म्हणून उत्साहात साजरा केला जातो, म्हणून तो प्रेमाचा सण म्हणूनच ओळखला जातो. ग्रंथ गार्गसंहितामध्ये या दिव्य प्रेमाचा उल्लेख आहे, म्हणून तर वृंदावन आणि मथुरा येथे होळीला प्रेमाचं विशेष महत्व आहे. उत्तर प्रदेशात लटमार होते आणि तिथे स्त्रिया हसत खेळत पुरुषांना काठाणी मारतात आणि खरं तर पुरुषांना आणि स्त्रियांना तो वेगळा अनुभव असतो आणि स्त्रियांसाठी जास्त सकारात्मक अनुभव असतो. शहाजहानपूरमध्ये लाट साहेब उत्सव साजरा करतात. वाराणसीतली हरिश्चंद्र आणि मणकर्णिका घाटावर मसान होळी साजरी केली जाते, जिथे चितेच्या राखीने होळी खेळली जाते. आणि हे मला विशेष भावतं, कारण हा अनोखा आध्यात्मिक अनुभव जीवन मृत्यूच्या चक्राच्या क्षणभंगुरतेचं प्रतीक आहे. होळीचं आध्यात्मिक महत्व तिचं दैवी प्रेम, विजय आणि पुनर्जन्माच्या उत्सवात आहे. जेव्हा भक्त या रंगोत्सवात सहभागी होतात तेव्हा त्यांना भक्ती, त्याग आणि निस्वार्थ सेवेमध्ये असलेल्या परिवर्तनशीलतेची जाणीव होते आणि मग माणसा माणसातला द्रोह, शत्रुत्व उरत नाही. होळीच्या आध्यात्मिक संकल्पना आणि परंपरा स्वीकारून सगळेजण फक्त भक्त बनतात आणि आपल्या दैवी शक्तीशी अधिक दृढ नातं जोडू शकतात आणि अंतरशांती, आनंद व आध्यात्मिक प्रगतीचा एक सखोल अनुभव घेतात. होळी शीख समुदायासाठी सुद्धा महत्वाचा सण आहे, पण हा एक सर्वसमावेशक उत्सव आहे. प्रेम, आनंद, भक्ती, विशेषतः कृष्णाबद्दल आणि निस्सीम विश्वास हा संदेश आपल्याला या होळीतून मिळतो. एक संत जनाबाई यांनी मानस होळी म्हणून लिहिलेला आहे, तर त्यांनी सुंदर म्हटलंय की कराया साजरा होलिकेचा सण, मनाचे स्थान निवडिले. म्हणजे केवळ रंग अंगावर फेकणं हा उद्देश नाहीये, ते मनाचं स्थान आहे. ऐसे ते स्थान साधने सरावले, भक्तीने शिंपिले, केले सिद्ध. त्या स्थानी खळगा समर्पणाचा केला, त्यात उभा ठेला अहंकार एरंड. लोकांचा अहंकारच, द्वेषच जर नष्ट झाला तर त्यांच्यामध्ये मैत्री नाही का होणार? आणि म्हणूनच होळीचे सामाजिक महत्व आहे. मनामध्ये ऐक्य, नात्यामध्ये सौहार्द आहे, कोणताही भेदभाव राहत नाही, ना जात, ना धर्म, ना वर्ग.
स्नेहाचा आणि बंधुत्वाचा असा हा उत्सव सर्वांना एकत्र आणतो, मनातील अंतर दूर करतो आणि समाजाला एकात्मेचा नवा दृष्टिकोन देतो. हिरण्यकश्यपूचा अहंकार आणि होलिकेचा दाह हा केवळ पौराणिक संदर्भ नाहीये, तर प्रत्येक पिढीसाठी एक शिकवण आहे. तो सत्य आणि निष्ठेचा विजय अटळ आहे. जीवनातल्या प्रत्येक वाईट विचारांना नष्ट करण्याचा हा सण एक नवा संकल्प देतो आणि शिवाय ती हृदयांना रंगवणारीच नाहीये, तर अनेक व्यवसायांना जीवदान देणारी आहे. गुळ पोळी, गुलाल, पिचकाऱ्या, फुले या सर्व वस्तूंच्या विक्रीमुळे स्थानिक बाजारपेठांना नवा उत्साह मिळतो, लोकांनाही नवा उत्साह मिळतो. गाव, शहरे, गल्लीबोळ होळीच्या निमित्ताने किती सजतात, लोक एकत्र येतात, नवी नाती तयार होतात. होळी केवळ रंगांची नाही, तर मनामधल्या प्रेमाची आहे. एक हिंदीमधलं गाणं आहे, होली के दिन दिल खिल जाते हैं, रंगों में रंग मिल जाते हैं. आणि म्हणूनच होळी वसंताच्या आगमनाची जशी वर्दी देते, तशीच नव्या उमेदीनं नव्या स्वप्नांना पुढे जाण्याची प्रेरणा देते. भूतकाळातील चुका, द्वंद्व, तणाव, दुःख यांना मागे टाकून जीवन नव्या उत्साहाने स्वीकारण्याची संधी होळी आपल्या सर्वांना देते. रंगाने माखलेले चेहरे, मनमोकळ्या हशा, जल्लोषाचे सूर, आनंदाचे संगीत या क्षणात आपल्या सगळ्यांचं दुःख विरघळतं, चिंता विसरून जातो आणि प्रत्येक हृदय आनंदाच्या नादाने नाचू लागतं. होळी आपल्याला शिकवते की आपल्या भूतकाळातील वैरता, कटुता विसरून माणसांना माणूस म्हणून स्वीकारा, रुसवे फुगवे विरघळून टाका, नवी सुरुवात करा की जी प्रेमाची आणि प्रसन्नतेची आहे. होळीचा रंग हा फक्त बाहेरचाच नव्हे, तर तो अंतर्मनाला भिडणारा आहे, तो आत्म्याला भिडणारा आहे. तो आपल्याला आपल्या मुळाशी, आपल्या संस्कृतीशी आणि आपल्या समाजाशी अभंगतेने जोडतो. आपल्यातला मी किंवा अहंकार पुसून आपण सर्व एकत्र आहोत ही आशा निर्माण करतो. म्हणूनच होळी हा सण नाही, तर तो जीवनाचा उत्सव आहे. रंग, हास्य, प्रेम, बंधू आणि नव्या सुरुवातीचा संदेश देणारा. तर चला, यावर्षी होळीच्या रंगात आपण आपलीही मनही रंगूया.
श्रोते हो, सोशल मीडियाच्या जमान्यात घरातील माणसं एकमेकांपासून दूर होत आहेत. जो तो जवळची हक्काची माणसं सोडून पोटापाण्यासाठी, नोकरीसाठी शहरांमध्ये स्थायिक होताना दिसतो. शहरांमध्ये गर्दी तर गावं ओस पडत आहेत. नवनवीन तंत्रज्ञान, सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत लोक आपली स्पेस शोधत आहेत. त्यामुळे अनेकांना नैराश्य येतं. मात्र धुलिवंदनासारखे सण उत्सव मनाला उभारी देतात, पुनरुज्जीवित करतात, मनावरची मरगळ काढून टाकून एका वेगळ्या उत्साहानं काम करायला बळ देतात. दुरावलेल्या व्यक्तींना जवळ आणण्याचं कामही हे उत्सव करतात. त्यामुळेच या उत्सवांचं महत्त्व आजही टिकून असल्याचं दिसतं.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे, लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार आणि निवेदन भक्ती सोनटक्के.